ठाण्यात ट्रॅफिक चलनावरून झालेला वाद आणि त्यानंतर व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर अखेर या प्रकरणामागचं सत्य समोर आलं आहे. वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिलेल्या माहितीनुसार बीट मार्शल ड्युटीवर असलेले हवालदार गायकवाड आणि हवालदार शेलार यांनी ड्युटीदरम्यान एका तरुणाला हेल्मेट न घालता दुचाकी चालवत असल्याबद्दल थांबून त्याचं चलन काढलं होतं. चलन केल्यानंतर हे दोन्ही पोलीस पुढे निघून गेले. मात्र त्या तरुणाने बदला घेण्याच्या भावनेतून त्यांच्या मागे जाऊन व्हिडिओ शूट केला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल केला. त्या व्हिडिओमध्ये त्या तरुणाने दाखवण्याचा प्रयत्न केला की पोलिसांच्या बाईकला नंबर प्लेट नाही, परंतु चौकशीत स्पष्ट झालंय की पोलिसांच्या बाईकच्या मागील बाजूस नंबर प्लेट होती, मात्र पुढील नंबर प्लेट नीट बसवलेली नव्हती. त्याचबरोबर या बाईकला आरसे नव्हते आणि त्यावर पोलीस असं स्टिकर लावलेला होता. या नियमभंगामुळे पोलिसांच्या बाईकवर सुमारे दोन हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. उपायुक्त शिरसाट यांनी सांगितले की व्हिडिओ बनवणारा तरुण हा अल्पवयीन होता आणि अशा प्रकारचं वर्तन धोकादायक ठरू शकतं. यामुळे त्या तरुणाला किंवा पोलिसांना दुखापत होऊ शकली असती, तसेच एखादा मोठा अपघातही घडू शकला असता. त्यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की स्वतःचा किंवा पोलिसांचा जीव धोक्यात न घालता ट्रॅफिक ॲपच्या माध्यमातून तक्रार करावी. पोलीस कधीही बदला घेण्याच्या किंवा द्वेषाच्या भावनेने कारवाई करत नाहीत, त्यामुळे त्या तरुणावर कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाही.
दुपारी हवालदार गायकवाड आणि हवालदार शेलार हे बीट मार्शल ड्युटीवर असताना गायकवाड यांनी त्यांच्या मित्राची गाडी वापरण्यासाठी घेतलेली असताना ती गाडी घेऊन ते बीट मार्शल ड्युटीवर कार्यरत होते. त्या दरम्यान त्यांनी एक इसमास विदाऊट हेल्मेट चार्ज मारल्यानंतर चार्ज मारला आणि त्याच्यानंतर ते तिथून निघून गेले आणि परत फिरून त्याच एरियात ते फिरत असताना या सदर इस्मानी ज्याच्यावर चार्ज मारलेला होता विदाऊट हेल्मेटचा, त्यांनी मनात द्वेष बुद्धीने राग धरून त्यांची ती शूटिंग केली आणि त्याच्यात त्यांनी ते दाखवून निदर्शनास आणून दिले की तुमच्या गाडीला नंबर प्लेट नाहीये. पण वास्तविकता अशी होती की मागे नंबर प्लेट होती आणि पुढची नंबर प्लेट इम्प्रॉपर होती. त्याप्रमाणे त्या गाडीवर आपण दुसऱ्या दिवशी त्याच्यावर improper number plate, without mirror आणि परत अजून एक त्याच्यावर पोलीस पार्टीचा त्यांनी वापर केलेला होता प्रायव्हेट व्हेकलवर, असा एक त्याचा जवळपास दोन हजार रुपयाचे आपण त्याच्यावर चलान जनरेट केलेले आहे.
समोर जर ते फाईन मारले त्यांचं नाव काय आहे, त्यांच्यावर काय कारवाई केलेली?
हा नाव आपण कोणाला नाव आणि गाव विचारून फाईन मारत नाही, त्याच्यामुळे आता ते चलान बघून मला आपल्याला सांगायला लागेल की नक्की काय होतं. पण सदर इसम तरुण इसम होता, तर त्या ह्याच्यात त्याने असे कोणी कोणीही करू नये गाडी पकडण्याचा कार्यक्रम, कारण जर अशा प्रकारे जर कोणी गाडी पकडली त्याच्यात तो स्वतः इंजर्ड होऊ शकला असता, त्याच्यानंतर तो हवालदारही इंजर्ड होऊ शकला असता आणि त्याच्यामुळे मोठी दुर्घटना घडली असती. तर जे काय तुम्हाला हे करायचं आहे तर ग्रीव्हन्स रिड्रेसल आपलं चालू असतं, Thane पोलीसचं आहे, Maharashtra Police चं आहे, महापोलीस ट्रॅफिक ट्रॅफिक ॲपवर आपण आपल्या विषयी चलानविषयी आपल्याला काही तक्रारी असतील तर आपण ग्रीव्हन्सवर रिड्रेसल मध्ये आपण करू शकता तक्रार.
अशी चालती
अशा प्रकारे स्वतःचा आणि पोलिसांचा जीव धोक्यात घालू नये.
अशी चालती गाडी पकडणं धोकादायक तर तर त्यांच्यावरती या संदर्भात तुम्ही काय कारवाई केलेली आहे का? व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
हा, बरोबर आहे. सदरून इसमाने जरी द्वेषबुद्धीने आपल्या अंमलदारांची गाडी पकडली असेल, पण आपण पोलीस हा कोणाच्याही करता कारवाई करताना द्वेषबुद्धीने कारवाई करणार नाही आणि करतही नाही. त्याच्यामुळे आपण त्या त्या इसमावर अजून तरी कोणत्याही कलमाखाली त्याच्यावर कारवाई केलेली नाही. कारण केली पी एन एस प्रमाणे त्याच्यावर जर तीनशे सात किंवा तीनशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला असता तर त्याचा बिचाराचा लाईफ स्पॉईल झाला असता.